दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. दिवस होता हनुमान जयंतीचा. ह्याच दिवशी रयतेचा राजा आपली प्रजा पोरका करून निघून गेला. स्वराज्याचे पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांना हनुमान जयंतीच्या दिवशी देवाज्ञा झाली. त्याआधी छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांची शेवटची भेट पन्हाळा किल्ल्यावर झाली. या भेटीत बापलेकात काय संवाद झाला तोच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जय शिवराय. मी भानाजी, विसाव्या शतकातील शिवरायांचा एक काल्पनिक मावळा आणि तुम्ही पाहताय Swarajyavani. तारीख होती तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. ठिकाण किल्ले पन्हाळा. संभाजी महाराज नुकतेच दिलेर खानाच्या छावणीतून निसटून पन्हाळ्यावर पोहोचले होते. शिवाजी महाराज त्यांच्या भेटीसाठी ताबडतोब रायगडावरून पन्हाळ्याला रवाना झाले. हा, आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी रायगडावरच का निघून येण्यास सांगितले नाही? परंतु ह्यामागे काही कारण दडले आहे. राजांना काही दिवस शंभूराजांना संपूर्ण राजकारणापासून लांब ठेवायचं होतं. युवराजांना सोडून राजांना त्यांच्या मुलाला भेटायचं होतं. त्यासाठी पन्हाळा हे योग्य ठिकाण राहील म्हणून राजांनी तिथे भेटण्यास निश्चित केलं. महाराज पन्हाळ्यावर पोहोचले तेव्हा शंभूराजे न्याहारीनंतर जो दोघांमध्ये संवाद झाला तो बाप लेकाचा संवाद नसून एक स्वराज्य संस्थापक आणि एक स्वराज्य रक्षक यांचा होता. कारण शंभूराजे हे पहिले धाकले युवराज होते आणि नंतर शिवाजी महाराजांचे चिरंजीव. महाराज त्यावेळी अत्यंत आजारी असायचे. तरीही महाराजांनी स्वराज्याचा विचार पहिले ठेवत शंभूराजांना पुढची आखणी सांगण्यास सुरुवात केली. महाराजांचा शंभूराजांच्या क्षमतेवर संपूर्ण विश्वास होता. स्वराज्य टिकवायचं असेल तर शत्रूशी तल्लख बुद्धीने आणि निर्भयपणे लढावं लागेल असा महाराजांनी शंभूराजांना सांगितले. कोणकोणते किल्ले कसे आणि कधी घ्यायचे हेही शंभूराजांना महाराजांनी सविस्तर सांगितले. शत्रू कोठे आणि कसा हल्ला करेल आणि आपण त्याला सामोरे कसे जायचे याचं सर्व ज्ञान शंभूराजांना दिले. ह्याच तत्वांवर शंभूराजे आपल्या जीवनात एकही युद्ध न हरता अपराजित राहिले. मध्यरात्री तीनच्या सुमारास दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. त्यावेळी दोघांचे डोळे भरून आले होते. नंतर खूप वेळ दोघांमध्ये संवाद झाला. दोघेही दिवसभराच्या दगदगीमुळे खूप जास्त थकले होते. त्यामुळे दोघांनाही कसा डोळा लागला हे समजलेच नाही. महाराजांना दुसऱ्या दिवशी रायगडावर उरलेली स्वराज्याची कामे करण्यास परतायचे होते. त्यामुळे महाराज दुसऱ्या दिवशी शंभूराजांची भेट घेऊन परतले. ह्या भेटीनंतर शंभूराजांच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा पाहायला भेटली. परंतु हे सुखही त्यांच्या आयुष्यात जास्त काळ टिकू शकले नाही. मुलगा व बापाची हीच भेट आजच्या प्रत्येक पिढीतील मुलांना दाखवायची गरज आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच मराठा साम्राज्य संबंधी व्हिडिओ पाहण्यासाठी Swarajyavaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.